मनात ताण असणं अगदी नैसर्गिक आहे, पण ते मनात ठेवून चालत नाही, कारण मनावरचा ताण शरीरालाही थकवत असतो. आज सांगते काही साधे घरगुती उपाय जे तुमचं मन थोडं हलकं करतील. हळद दूध. रात्री झोपण्याआधी गरम हळद दूध प्यावे. हे मन शांत करतं आणि झोप चांगली लावून ताण कमी करतं. तुळशीचा काढा. दोन तुळशीची पानं, थोडं अद्रक, गूळ घालून काढा करून प्या. तुळशीचे गुणधर्म मनातील बेचैनी कमी करतात. अगरबत्ती किंवा नैसर्गिक सुगंध. संध्याकाळी घरात चांगली सुवासिक अगरबत्ती लावा. सुगंधाने मन प्रसन्न होतं. मोकळेपणाने बोलणं. ताण मनात न ठेवता एखाद्या जवळच्या व्यक्तीशी बोला किंवा डायरीत लिहा. मन हलकं होतं. प्राणायाम आणि ध्यान. रोज फक्त पाच मिनिटं श्वासांवर लक्ष केंद्रित करा. मन हळूहळू शांत होतं. मनाचा ताण कमी करायचं असेल तर थोडा वेळ स्वतःसाठी काढाच. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.